नमस्कार, chala shiku aanandane या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आज आपण पुन्हा एक नवीन विषयावर बोलूया. शिक्षक बदलला पाहिजे. विचार आवडले किंवा व्हिडिओवरती तुम्हाला काही कमेंट बोलायचं असेल तर कमेंट नक्की करा. आपण शिक्षक पिढ्यानपिढ्या ज्ञानाची मशाल घेऊन उभे आहोत, पण कधी कधी वाटतं ना, आपण शिकवतोय ते आणि विद्यार्थी शिकतायत ते, यात काही फरक आहे का अंतर आहे? आजचा विद्यार्थी बदलला आहे. त्याचं जग आहे ना ते Google, AI याच्यामध्ये आहे बरं का. त्याला माहितीची कमतरता बिलकुल नाही, तर माहितीचा महापूर कसा हाताळायचा हे शिकवण्याची गरज आहे. मग आपला तोच जुना धडा, तेच साचेबद्ध प्रश्न उत्तरं या नवीन पिढीला बांधून ठेवेल का? विचार करा बरं का. माहिती देणं हे काम आता तंत्रज्ञान करतंय, मग माझी भूमिका काय आहे शिक्षक म्हणून? आपली भूमिका बदलली आहे. आपण आता फक्त माहिती देणारे नाही तर मार्गदर्शक, Facilitator आहोत. विद्यार्थ्याच्या मनात जिज्ञासा निर्माण करणारे, त्यांना योग्य दिशा दाखवणारे. आपली खरी ताकद ही ज्ञानात नाही तर ते ज्ञान कसं वापरायचं हे शिकवणारे आहे. विद्यार्थ्याला का, कसे, व्हाय, हाऊ हे प्रश्न विचारण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आहे. तंत्रज्ञान आपला शत्रू नाही, ते आपलं एक साधन आहे. फळ्यासोबत प्रोजेक्टर हवा, पेनसोबत टॅबलेट हवा, पुस्तकासोबत ॲनिमेटेड व्हिडिओ सुद्धा हवे. या सगळ्याचा वापर करत चला, कारण आपलं शिकणं थांबलं ना तर विद्यार्थी आपल्याकडे पाहणं थांबवेल. शिक्षणाचा प्रवास कधीही थांबत नाही. चला तर मग आपण पण विद्यार्थी बनूया की. रोज एक नवीन पद्धत, रोज एक नवीन गोष्ट शिकू, थोडे प्रयत्न करू. सुरुवातीला चुका होतील, पण बदल स्वीकारणे हेच आपल्या कामाचं सौंदर्य आहे. आणि जेव्हा विद्यार्थी आपल्याला म्हणतो ना, मॅम किंवा सर तुम्ही शिकवल्यामुळे मी हे करू शकलो बरं का, तेव्हा तुम्हाला कळेल तुम्ही फक्त एक धडा नाही शिकवला तर एक आयुष्याची दिशा बदलली आहे. लक्षात ठेवा, आपली मूल्य तीच आहेत, पण पद्धत नवीन आहे आणि झालीच पाहिजे. जुने ज्ञान नव्या पिढीला नव्या पद्धतीने द्या, जुनी पद्धत नाही, कारण तुम्ही आहात उद्याच्या जगाचे खरे शिल्पकार.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. कमेंट नक्की करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. असेच मोटिवेशनल व्हिडिओ, तुमच्या रोजच्या दैनंदिन कामामध्ये उपयोगी पडणारे सगळे तंत्रज्ञानाशी रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला नक्की मिळतील. चला तर मग, thank you.